राज्यातील महापालिकांच्या निवडणुकांची अखेर अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत राज्यातील एकूण एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकांचा संपूर्ण कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यामध्ये वेळापत्रकानुसार पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान पार पडणार असून सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान होऊन त्याच दिवशी निकाल देखील जाहीर होणार आहे. निवडणूक प्रक्रियेबाबत बोलताना निवडणूक आयुक्तांनी सांगितले की महानगरपालिका निवडणुकींसाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख ही तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. हे अर्ज ऑफलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहेत. एकतीस डिसेंबर रोजी अर्जाची छाननी होईल, तर दोन जानेवारी दोन हजार सव्वीस हे अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत असणार आहे. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अंतिम उमेदवार यादी जाहीर केली जाईल आणि त्याच दिवशी उमेदवारांना निवडणूक चिन्हांचे वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर पंधरा जानेवारीला प्रत्यक्ष मतदान होईल आणि सोळा जानेवारीला मतमोजणीसह निकाल जाहीर केले जाईल. राज्यात एकूण एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका होणार असून त्यामध्ये विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, अकोला आणि अमरावती अशा चार महापालिकांचा समावेश आहे. यापैकी नागपूर महापालिकेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्याचे कारणही तसेच आहे. त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री याच शहरातून येतात, त्यामुळे ही निवडणूक सत्ताधारी पक्षासाठी प्रतिष्ठेची मानली जाते. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, लातूर आणि परभणी अशा पाच महानगरपालिकांमध्ये निवडणुका होणार आहेत. यामध्ये नव्याने स्थापन झालेल्या जालना महापालिकेची ही पहिलीच निवडणूक असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, पिंपरी चिंचवड, नाग सोलापूर, कोल्हापूर, इचलकरंजी आणि सांगली, मिरज, कुपवाड अशा सहा माले महापालिकांचा समावेश असणार आहे. इचलकरंजी ही सुद्धा नव्याने स्थापन झालेली महानगरपालिका असून येथे पहिल्यांदाच निवडणूक होणार आहे. सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेत महाविकास आघाडी एकत्र लढणार असल्याची देखील घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी यापूर्वीच केलेली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड चिंचवड महानगरपालिकांमध्ये भाजप आणि अजित पवार गटाची भूमिका काय राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, धुळे, जळगाव आणि अहिल्यानगर या पाच महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. नाशिकमध्ये कुंभमेळ्याचे नियोजन आणि वृक्षतोड हे देखील मुद्दे निवडणुकीमध्ये केंद्रस्थानी राहण्याची शक्यता आहे. तर अहिल्यानगरमध्ये भाजपकडून आक्रमक हिंदुत्वाचा प्रचार सुरू आहे. त्यामध्ये मुंबई आणि मुंबई महानगर प्रदेशात एकूण महा महानगरपालिकांच्या निवडणुका होणार असून त्यामध्ये बृहन्मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, वसई विरार, भिवंडी, पनवेल आणि मीरा भाईंदर या महापालिकांचा समावेश आहे. विशेषतः मुंबई महापालिकेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतात का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर भाजप आणि शिंदे गट यांची रणनीती काय असणार यावरही मुंबईतील राजकीय समीकरण अवलंबून असणार आहे. एकूणच येत्या जानेवारी महिन्यात होणाऱ्या या महापालिका निवडणुका आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जात असून प्रत्येक पक्ष जास्तीत जास्त महापालिकांमध्ये एक हाती सत्ता मिळवण्याच्या तयारीत उतरलेला दिसत आहे. पुढील काही आठवड्यात राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी पाहायला मिळणार असून या निवडणुकात नेमकी कोणाची सरशी होते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.